जय गजानन,श्री गजानन, गजानन महाराज की जय अशा जयघोषाने Daryapur शहरातील प्रसाद मंगलम रविवारला दुमदुमले. निमित्त होते श्री गजानन महाराज महापारायण समितीच्या वतीने आयोजित महापारायण सोहळ्याचे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री गजानन महाराज विजय ग्रंथ सामूहिक महापारायणाचे आयोजन मुखोद्गत वाचक विद्या पडवळ यांच्या अमृततुल्य वाणीतून मोठ्या थाटामाटात 2100च्या वर भाविकांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित हजारो भाविकांनी श्री संत गजानन महाराज यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या जयपूर मोताळा येथील महाराजांच्या साक्षात्कारी पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले. आधीच्या दिवशी कलश स्थापना महापारायण कार्यक्रमाचे यजमान सतीश भारसाकडे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी 7:30 वाजता या महापारायणाला सुरुवात झाली. दिवसभर चहा, फराळ व सायंकाळी 4 वाजता श्रींची आरती यजमान सतीश भारसाकडे, सुधाकर पाटील भारसाकडे, संजय पाटील भारसाकडे, भूषण भारसाकडे सहपत्नी यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी भाविकांसाठी बस स्थानक ते प्रसाद मंगल कार्यालयपर्यंत मोफत बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. महापारायण यशस्वी करण्यासाठी सदस्य सतीश भारसाकडे, संदीप गावंडे, शुभम घाटे, नंदकिशोर वैराडे, सचिन कायल, अनिल खंडारे, चित्तरंजन सांगोले, गजानन देशमुख, संतोष मिसाळ, मनोज बोर्डे, निखिल मलिये, रोशन कट्यारमल, सुनील धांडे, चेतन ठाकरे, नितीन पवित्रकार, तुळशीदास धांडे, गौरव टोळे, अमित टावरी, वैष्णवी खंडारे, ज्योती हावरे, शुभांगी येवले, वर्षा कावडकर यासह आदींनी परिश्रम घेतले.
नौका भाविकां प्रत भवसिंधू तरावया.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.